नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आजचा व्हिडिओ खतरनाक आणि धास होणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा मित्रांनो. आणि मी आता आलेलो आहे वैरण काढायला, इथं वैरण काढणार आहे, जाणार आहे चारा, आणि चारा काढून मग मी पुन्हा बाहेर जाणार आहे मित्रांनो. चला तर जाऊया, मग वैरण काढून टाकूया. फायनली वैरण काढून घेतले, हे दिसत आहे तुम्हाला. आणि आता चला निघूया. मित्रांनो, मी पोचलेलो आहे पंच रस्त्याला आणि पाठीमागं आहे आपल्या कॅन आणि मी चाललेलो आहे पाण्याला. चला तर जाऊया मित्रांनो, पाणी वगैरे घेऊन येऊया. घेतलेलं आहे पाणी आणि दिसत आहे तुम्हाला. आणि आता आपण भरलेला आहे केंडाना, घेऊन जात आहे मित्रांनो. चला तर जाऊया मग. मित्रांनो, मी आलेलो आहे विहिरीवरती आणि आपण आता चाललेलो आहे विहिरीकडे. मित्रांनो, आपण चाललेलो आहे मित्रांनो विहिरीवरती आणि विहिरीवरती मशीन आलेली आहे बोरवेल, बोर घेण्यासाठी, म्हणजे पाण्याचं बोर तुम्हाला तर माहीत असेल, तर त्यासाठी आलेलं आहे. आणि आडवी होल घेणार आहेत मित्रांनो. आणि आणि काय जर झालं तर आडवी होल घेतल्यानंतर पाणी लागतं शंभर टक्के मित्रांनो. तर आपण चेक करूया, चला बघूया आपण किती होल मारलेत, चार पाच तरी मारतात. हे आहे बोरवेलची मशीन, बहुत ही बहुत ही लंबा जा रहा है मित्रांनो. फायनली पोहोचलेलो आहे विहिरीवरती मित्रांनो. ही दिसत आहे विहीर आणि आता आपण आपण खाली जाऊया मित्रांनो. तर मित्रांनो, ही आहे हाय प्रेशरचं मशीन बोरवेल, तुम्हाला दिसत आहे. टायर बांधलेला आहे मित्रांनो. इथून कोणाची तरी पाईपलाईन गेलेली असेल मित्रांनो आणि ती पाईपलाईन जोडलेली आहे, दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणाहून पाईपलाईन जोडलेली आहे.
जास्त धूळ उडायला लागली मित्रांनो, त्याच्यामुळं काय लक्षात येईना. हे आहे बोरवेल, कसं आहे तुम्हाला भले मोठी मशीन आहे आणि खूप मोठी मशीन आहे एअरची आणि होल पाडला जातो ना, आडवे होल घेतलं जातं, दोघं होल घेतलं जातं. दिसत आहे तुम्हाला, विशाल काय मशीन आहे मित्रांनो. ओके, या साईडनं पाहतो. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे रिटर्न आता आणि तिथं जरा जास्त क्राऊड आवाज होता, त्यामुळे आपल्याला बोलता आलं नाही. आपण पाण्याचा अपडेट कळवत राहू आपल्याला. चला तर जाऊया. दोन होल घेतले ते अजून घेतील होल आणि आपण चाललेलो आता रिटर्न. दिसत आहे तुम्हाला, आपण लागलेलो आहे रस्त्याला. हा आहे रस्ता मित्रांनो. चला जाऊया आता. मित्रांनो, हे आहेत आमचे बापू आणि बापूंनी गाडी आणलेली आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे फोर व्हीलर. मित्रांनो, बापू गाडी पार्किंगला लावतायत रिव्हर्सने गोट्यात. तर फायनली मित्रांनो, आमचे बापूसाहेब आलेत पुण्यावरून आणि आम्ही थांबलेलो आहे. थोडीशी चर्चा चालू आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसातून बापूंची गाठ पडलेली आहे. बापूंनी गाडी पार्किंग लावलेली आहे आणि आता जेवण करून कुठे तर बाहेर जाणार आहेत बापू. तर आपण पण निघणार आहोत मित्रांनो. चला तर थोडं बोलूया, गप्पा मारूया आणि निघूया आपण पण जाऊया मित्रांनो. मित्रांनो, बापूसंग चर्चा झालेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे पुन्हा रस्त्याने. दिसत आहे तुम्हाला हा रस्ता. आणि चला तर जाऊया मग आता आपण आपल्या मार्गाने निघूयात. ओके, पाठीमाग सुनसान सडक आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि मित्रांनो, मी वळले वळलेलो आहे आता घराकडे आणि चला तर जाऊया मग. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे गार्डनमध्ये आणि हे आहे आमचं गार्डन मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी नारळ झाडे वगैरे आहेत. या साईडला शेत आहे आणि या साईडला नारळ झाड आहे, ती छोटी छोटी झाड आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर जाऊया मग मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.